सर्वांना, हे एक शैक्षणिक साहित्य आहे. याचं नाव आहे प्रश्न विचारतो उत्तर सांगा. तर हे असं दोन पार्टमध्ये आलेलं आहे. याला दोन खाचा आहेत. हे असं खाचा यामध्ये घालून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. यासोबतच अशी शंभर कार्ड आलेली आहेत. भाषा आणि गणित या दोन विषयांची कार्ड आहेत. एका बाजूने या कार्डचा प्रश्न विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर असं दुसऱ्या बाजूने दिलेलं आहे. या प्रकारे आपण आणखी कार्ड तयार करून प्रश्न तयार करू शकतो. तर चला तर मग या साहित्याचा प्रत्यक्ष आपल्याला वापर कसा करायचा आहे वर्गात ते पाहूया. मग तर मग सृष्टी आणि सिद्धी आपल्याला याचं प्रात्यक्षिक करून दाखवतील.
वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात? आत्या. आत्या. यस, माझं बरोबर आहे. जसे केसांचा पुंजका तसे पक्ष्यांचा थवा. थवा. यस, माझं बरोबर आहे.
एका झाडावर दहा चिमण्या आहेत, दुसऱ्या झाडावर पंधरा चिमण्या आहेत, तर दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्या?
पंचवीस. यस, माझं बरोबर.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ. यस, माझं बरोबर. झाड या शब्दाला समानार्थी शब्द सांगा.
वृक्ष. यस, माझं बरोबर.
चा चाळीस व पंचेचाळीस मधील मोठी संख्या कोणती?
पंचेचाळीस. यस, माझं बरोबर. एका पुस्तकाच्या दुकानात पन्नास मराठीची पुस्तके होती. त्यातील पंधरा पुस्तके विकली तर शिल्लक किती राहिली? पस्तीस. यस, माझं बरोबर. मांजरीच्या ओरडण्याला काय म्हणतात? म्याव म्याव. यस, माझं बरोबर.
आठ दशक आठ किती?
अठ्ठ्याऐंशी. यस, माझं बरोबर आहे.
ब्याण्णव ब्याण्णव ब्याण्णवच्या आधीची पहिली संख्या कोणती?
एक्क्याण्णव. यस, माझं बरोबर आहे.
सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होतील?
तीस. चुकलं.
सतरा नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती?
अठरा. यस, माझं बरोबर आलं.
अशा प्रकारे आपण या शैक्षणिक साहित्याचा उपयोग करून मुलांना तोंडी प्रश्न विचारणे आणि तोंडी प्रश्नांची उत्तरे देणे याचा सराव करून घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण आणखीन जास्त कार्ड्स तयार करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सराव करून घेऊ शकतो. अतिशय उपयुक्त असं हे शैक्षणिक साहित्य आहे. प्रश्न विचारतो, उत्तर सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.